येते का ते? हे गी गेली आहेत.
नेऊन घ्या.
लावून घे.
इथं चौघ जण.
हम्म,
बोंबलन.
नाही बोंबलत.
लावायचं का?
हो.
अक्षदा नाही गेले ना.
चला, आता आमच्या इथं तुळशीचं लग्न होऊन राहिलं आहे.
आली आली आली. ये रुई, ये लवकर ये.
आवाज द्या तिला. चला, आमच्या इथं आता लग्न, तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे.
दादू कुठे आहे दादू?
आज पण मी गेली होती C C P E C P सेंटरला.
तू ये लवकर.
आजपासून पुन्हा अजून पंधरा दिवसाचं चालू झालेलं आहे.
ये ये तू ये.
चला, आता तुळशीच्या लग्नाची तयारी करून राहिली आहे प्रांजू, कारण आराम नसल्यामुळं अजून पुन्हा पंधरा दिवसाचं चालू आहे. छान मस्त साडी वगैरे घातली आहे तुळशीला. बोर भाजी आवडा.